श्री स्वामी समर्थ सर्वांना. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आज मी तुम्हाला श्रीकृष्णांची ना एक बाल्यलीला सांगणार आहे. जेव्हा श्रीकृष्ण वृंदावनामध्ये लीला करायचे ना, तर ते प्रत्येकाच्या घरी जायचे. सर्व गोपिका ह्या श्रीकृष्णाच्या अधीन होत्या आणि नुसत्या गोपिकाच काय, तर सर्व त्रिभुवनच श्रीकृष्णाच्या अधीन आहे. आणि ह्या ज्या गोपिका होत्या ना, ह्या काही सर्वसामान्य नव्हत्या. असं वर्णन आहे की त्रेतायुगामध्ये ज्यावेळेस राम अवतार झाला होता त्यावेळेस अनेक साधू संत देवी देवता हे श्रीरामचंद्रांवरती मोहित झाले होते. प्रत्येकाची अशी कामना होती की श्रीरामचंद्रांनी त्यांना पत्नी रूपात स्वीकार करावा म्हणून. त्यावेळेस राम श्रीरामांनी सांगितलं होतं की ह्या जन्मी तर मी एक पत्नी व्रत धर्मचं पालन करणार आहे, पण ज्यावेळेस मी द्वापर युगामध्ये श्रीकृष्णाचा जन्म घेईल त्यावेळेस तुम्ही सर्वजण माझ्या प्रेमिका म्हणजे माझ्या गोपिका बनणार. आणि तेच सर्व साधू संत देवी देवता हे गोपिका बनून आले होते. गोपिका ही एक नुसती स्त्री नव्हती आणि सगळ्यात मोठी गोपी तर स्वतः महादेव झाले होते. त्याची एक वेगळी कथा आहे, ती मी तुम्हाला कधीतरी सांगेल. आणि ज्यावेळेस श्रीकृष्ण वृंदावनामध्ये लीला करायचे ना, तर ते प्रत्येकाच्या घरी जायचे माखन चोरण्यासाठी आणि ते डायरेक्ट घरामध्ये घुसायचे, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यावेळेस ना श्रीकृष्णांचं वय हे पाच वर्षाचं सांगितलं गेलेलं आहे आणि ब्रिजमध्ये एक गोपीचं नुकतंच लग्न झालेलं असतं आणि ती वृंदावनामध्ये आलेली असते आणि तिला श्रीकृष्णाबद्दल काहीच माहिती नसतं. तिची सासू आणि नणंद फार कडक असतात. ते तिला म्हणतात की तू आता इथे आली आहे ना, पण एक गोष्ट लक्षात ठेव, ब्रिजमध्ये तू कोणाला पण तुझा चेहरा दाखव, तू कोणाचा पण चेहरा बघ, कोणाशी पण तू बोल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण इथे एक असा आहे, त्याला ना तू तुझा चेहरा दाखवायचा ना तू त्याचा चेहरा पाहायचा. खूप खतरनाक आहे तो, जादूगर आहे. ती म्हणते कोण आहे पण? तिची सासू म्हणते अगं छोटासा आहे, पाच वर्षाचा, पण फार डेंजर आहे हा तो. नंद बाबा आणि यशोदेचा कान्हा आहे तो. त्याने सर्वांना वेडं करून टाकलेलं आहे. तू त्याच्या नांदी नको लागू हां, तुला शपथ आहे माझी. आणि ती नवीन नवरी सासूचं ऐकते आणि तिला काही माहिती नसतं ना की कृष्ण कोण आहे, त्याचं रूप कसं आहे, तो काय लीला करतो. आणि ती तिच्या कामाला त्यानंतर लागून जाते. तिला ह्या काही गोष्टींशी घेणं देणंच नसतं. मग तिचे असेच दिवस जात असतात. एक दिवस ना ती तिच्या घरामध्ये काम करत असते आणि आज मात्र कन्हैयाचं ना तिच्या घरावरती लक्ष जातं आणि श्रीकृष्ण तिच्या घरामध्ये माखन चोरण्यासाठी येतात.
आणि श्रीकृष्ण पूर्ण घरभर फिरत असतात, इथे माखन आहे का, तिथे माखन आहे का, ते सगळीकडे शोधत असतात. आणि शोधता शोधता ना ते किचनमध्ये जातात. तिथे ती ना गोपी काम करत असते आणि जशी श्रीकृष्णाची तिच्यावर नजर पडते ना, तर ते म्हणतात की ही कोण आहे, ही तर नवीन दिसते, ही तर इथली नाही. आणि ते की नाही तिच्याजवळ जायला लागतात. तितक्यात तिची नणंद येते आणि जोरात कन्हैयाला धक्का देते. श्रीकृष्ण खाली पडतात आणि ती तिची नणंद ओरडून म्हणते, अगं तुला सांगितलं होतं ना, तोच आहे हा, पटकन तू तुझा चेहरा झाक, याला तुझा चेहरा नको बघू देऊ. आणि ती इतकी घाबरते ना, ती पटकन पदराने तिचा पूर्ण चेहरा झाकून घेते. आणि मग श्रीकृष्ण तिच्या आजूबाजूला फिरताय आणि तिला म्हणताय की कोण आहे तू, तुझा चेहरा तर दाखव ना मला. तर ती काही तिचा चेहराच दाखवत नव्हती, तिला माहितीच नाही की काय झालेलं आहे. आणि कृष्ण छोटासा वाकून पाहतोय आणि मग म्हणतो की अगं मला बघू दे ना, तू कशी दिसते, काय झालं तुला, तू काय नाराज आहे माझ्यावर, मला का नाही बघू देते तू, कोण आहे तू. आणि ती बोबडी भाषा, ती लावण्यप्रिय भाषा, ती प्रेमळ भाषा ऐकून ना क्षणभर तिला असं वाटतं की किती गोड भाषा आहे ही, किती कर्णप्रिय भाषा आहे, बघू का मी हा कसा दिसतो ते, कोण आहे हा. पण सासू आणि नंदेचा धाक म्हणून ना ती न त्याला बघते न बघू देते. असं वर्णन आहे की श्रीकृष्ण तीन घडी तिच्या जवळ उभे होते तिचा चेहरा पाहण्यासाठी. पण ती बिचारी दुर्दैवी गोपी, तिला काय माहिती ना की कोण कृष्ण आहे. ती ना श्रीकृष्णाला तिचा चेहराच दाखवत नाही. मग ना श्रीकृष्ण कंटाळून बोर होऊन चिडून बोलतात की तू जा, तू तुझा चेहरा मला दाखवत नाही ना तर जा, पण हे गोपी तू हे लक्षात ठेव आता की मी सुद्धा तुला माझा चेहरा कधीच नाही दाखवणार आणि हा माझा प्रण आहे. आणि असं बोलून तिथून श्रीकृष्ण निघून जातात. पण तिला काय कळणार, तिला तर काही माहितीच नाही ना की कृष्ण येतो. आणि मग जेव्हा गोवर्धन लीला होते, ज्यावेळेस इंद्राने पाऊस पाडला होता आणि त्यापासून वाचवण्यासाठी श्रीकृष्णांनी गिरधरचं रूप धारण केलं होतं आणि सर्व गोपी, सगळे ब्रिजवासी हे गोवर्धन पर्वताला शरण गेले होते. त्यावेळेस ती गोपीसुद्धा तिथे होती. त्यावेळेस श्री गिरधरने एका करंगळीवरती गोवर्धन उचलून धरला होता. सात दिवस ते तिथे तसे उभे होते. आणि तिथे ना सगळे ब्रिजवासी, सगळे ब्रिजंगना श्रीकृष्णाला मदत करण्यासाठी कोणी काठीने पर्वत उचलत होतं तर कोणी हाताने पर्वताला धरून उभं होतं, कोणी श्रीकृष्णाच्या रूपसुधाचा आनंद घेत होतं.
कोणी श्रीकृष्णाची अद्भुत छटा पाहत होतं. काय विहंगम दृश्य होतं ते. सगळे नुसते बघतच होते. कोणी कृष्णाच्या डोळ्याची चपळता पाहत होतं, कोणी ठाकूरजींच्या ओठांची लाली पाहत होतं, कोणी देवाचे श्वेत श्वेत दंतावलीची चमक पाहत होतं, कोणी देवाच्या डोळ्यामध्ये स्वतःला सामावून घेत होतं आणि कोणी एकदा जर चुकून श्रीकृष्णाला पाहिलं तर त्यांची नजर हटत नव्हती. असं श्रीकृष्णाचं ते दिव्य मनोहर रूप होतं. आणि नेमकं त्यावेळेस ना तिथे ती गोपी येते आणि तिला कोणाचा तरी धक्का लागतो, तिच्या डोक्यावरचा पदर सरकतो आणि जसा तिचा पदर सरकतो ना तशी तिची नजर ना श्रीकृष्णावरती चुकून पडते. चुकून, जाणून बुजून नाही. आणि जशी चुकून तिची नजर श्रीकृष्णावरती पडते ती अवाक होऊन जाते. कस्तुरी तिलकम ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभम नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कंकणम सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणी. आणि जसं ती श्रीकृष्णाचं रूप पाहते ती आश्चर्यचकित होऊन जाते की कोणी इतकं सुंदर कसं असू शकतं. ती वेडी होऊन जाते. ती म्हणते की मी किती पागल होती, मी किती दुर्दैवी होती, मी किती मतिहीन होती, मी किती दुष्ट होती की आजपर्यंत ह्या कृष्णाला मी नाही पाहिलं. आणि तिच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागतात. आणि नेमकं ना त्यावेळेस श्रीकृष्णाला समजतं की ही मला पाहते. लगेच श्रीकृष्ण ना त्यांचा चेहरा दुसरीकडे फिरवून घेतात आणि जसे श्रीकृष्ण दुसरीकडे चेहरा फिरवतात ना ती पळत पळत दुसऱ्या बाजूने येते. कृष्ण पुन्हा त्यांचा चेहरा इकडे फिरवतात, मग ती पुन्हा पळत पळत इकडे येते. ती इकडे येते ना तसे श्रीकृष्ण वरती पाहतात आणि श्रीकृष्ण म्हणतात की ह्या गोपीला तर मी माझा चेहरा नाही दाखवणार. असं वर्णन आहे की तीन दिवस ती गोपी रात्रंदिवस श्रीकृष्णाचा चेहरा पाहण्याचा प्रयत्न करत होती. आज न तिला नणंदची चिंता होती, न सासू सासऱ्यांची पर्वा होती, न नवऱ्याचा धाक होता. आज तर तिला फक्त आणि फक्त श्रीकृष्णाचा चेहरा पाहायचा होता. ती श्रीकृष्णाला पाहण्यासाठी एवढी धडपडत होती, एवढी धडपडत होती, ती इतकी रडत होती, सारखी सारखी क्षमा मागत होती. हे कन्हैया, हे मधुसूदन, हे नंदनंदन, माझ्या चुकीला क्षमा कर. मी दुर्भागी आहे, मी दुष्ट पापी आहे, जे मी तुमच्या ह्या मनोहर रूपाला पाहण्यापासून वंचित राहिली. तरी देव काहीच नाही बोलले.
असा उल्लेख आहे की सात दिवस जोपर्यंत कृष्णांनी पर्वत उचलून ठेवला होता तितक्या वेळ ती फक्त आणि फक्त श्रीकृष्णाला पाहण्यासाठी रडत होती. आणि मग एवढं होऊन जातं ना, मग शेवटच्या दिवशी श्रीकृष्ण म्हणतात की बस झालं आता. पण त्यावेळेस श्रीकृष्ण तिला म्हणतात, हे बघ गोपी, जेव्हा तू मला तुझा चेहरा पाहून होता दिला ना, आणि ज्यावेळेस तू तुझा चेहरा पदराने झाकला होता ना, त्यावेळेस मी प्रण केला होता की मी पण तुला आता माझा चेहरा नाही दाखवणार, पण तुला आता जास्त पश्चाताप होतोय आणि तुझा हा जो भाव आहे त्यामुळे मी तुला आता क्षमा करतो, तू चिंता नको करू. पण तरीसुद्धा आता तर नाही, तू खूप रडली, तू खूप माफी मागितली, सगळं खरं आहे, मी तुला माफ पण केलं, पण हे गोपी ह्या जन्मात तर नाही, पण पुन्हा जेव्हा तू कलियुगामध्ये जन्म घेशील, पुन्हा माझ्या रूपाला पाहशील, तेव्हा तू मला प्राप्त करशील. आणि तीच द्वापर युगातील गोपी कलियुगामध्ये मीरा म्हणून प्रकट झाली. म्हणून तुम्ही कधी पण मीरेचे पद वाचा. मीराने जे पद लिहिलेलं आहेत ना, त्या प्रत्येक पदामध्ये आपल्याला विरहच भरलेला दिसतो, कारण की ती द्वापर युगापासून श्रीकृष्णासाठी तडपडत आहे. मीरेची कहाणी आता मी तुम्हाला पार्ट्समध्ये सांगणार आहे. हा मीराचा आधीचा जन्म होता ज्यामध्ये ती गोपी झाली होती आणि तेव्हापासून ती श्रीकृष्णाला प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करत होती, जिला श्रीकृष्ण कलियुगामध्ये भेटले होते. आणि तिची पूर्ण जर्नी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि शेवटच्या चार लाईन म्हणेल.
एरी मैं तो प्रेम दीवानी मेरो दर्द न जाने कोई, एरी मैं तो प्रेम दीवानी मेरो दर्द न जाने कोई, दर्द की मारी वन वन भटकूं, दर्द की मारी वन वन भटकूं, वैद मिला नहीं कोई, हाँ वैद मिला नहीं कोई, एरी मैं तो प्रेम दीवानी मेरो दर्द न जाने कोई, सूली ऊपर सेज हमारी, ऊपर सेज हमारी, सो बिन किस विध होय. हाँ, सोबन किस विध होय. गगन मंडल में सेज पिया की, गगन मंडल पे सेज पिया की, किस विध मिले ना होय. एरी मैं तो प्रेम दीवानी, मेरो दर्द न जाने कोय. एरी मैं तो प्रेम दीवानी, मेरो दर्द न जाने कोय.
झालेली सर्व सेवा माझ्या श्रीकृष्ण चरणार्पणमस्तू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.